तर तो मुलगा ज्यावेळेस पुढे आला आणि त्याच्या अंगावरती जे अ, छत्रपती संभाजी महाराजांचे जे अगदी घाव होते ते अगदी म्हणजे अगदी बघायला गेलं ना तर अगदी रिअल होते.
पूजा स्वप्नील सोमावंशी, त्याचप्रमाणे गुप्ता अंकल, गुप्ता ताई ताई आपण सर्वांनी यावं, बक्षीस वितरण करावं.
आत्ताही सांगताना अंगावरती काटा येतोय.
फॅशन शो,
सो.
कमलाकर भाऊ कोटे यांना पण विनंती असेल की त्यांनी मंचावर यायचं.
त्यामध्ये मी जिजाऊ मातेंची वेशभूषा धारण केली होती. त्यामध्ये माझा प्रथम क्रमांक आला. त्यासाठी आयोजित केलेल्या सर्व मान्यवरांचे मी धन्यवाद करते.
विनंती.
आज मी तुमच्यासमोर शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार आहे, साकारणार आहे, साकारणार आहे. I, I, I.
तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. भोर का पहला तारा है.
गोठ्यातली गाय, घरातली माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्यांची गय केली जाणार नाही, त्यांची गय केली जाणार नाही. आठ चेतता, आठ चेतता, भूपती प्रजापती अत्यापती श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तू माटी का लाल है, तू समय बदल के रख देगा. तू भोर का पहला तारा है.
छत्रपति शिवाजी महाराज को शेर के औरत और शेर के बच्चे को चावा चावा चावा. आज मी तुमच्यासमोर शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार आहे. हे हिने जबाबे ईशांच्या बोला हर हर महादेव, बोला हर हर महादेव, बोला हर हर महादेव.
पर रावण संग रंब पर रघुकुल राज.
शिवशंकर हा तिची दुष्ट दुर्जना प्रलयंकर.
कृपया लवकरात लवकर पुढे यायचंय. Next member.
मी आणि आमच्या स्वारीने जे स्वप्न पाहिलं ते स्वप्न म्हणजे स्वराज्य. स्वराज्य म्हणजे इथल्या रयतेचं राज्य म्हणजे स्वराज्य.
नाही ते तिचं जिजाऊ मासाहेब ज्या आपल्या लहान मुलांना बाल शिवाजी म्हणून बघतात.
डगमगायचे. स्वातंत्र्य स्वातंत्र्याचा अभिमान बाळगायचा, अन्यायाविरुद्ध लढायचं आणि मानाने जगायचं.
आई साहेब, टोकन नंबर एक. बस बस, मागे मागे बॉक्स मध्ये बस. ओके.
नमः पार्वती पते हर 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 महादेव. छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं औरत और शेर.
जय श्रीराम.
विजयाताई स्वप्नील सोमवंशी.
माझे नाव चैताली विलास सिंग. मी इयत्ता सातवी शिकते. आज रामनवमी निमित्त आपल्या शिर्डीमध्ये आज एक वेशभूषा स्पर्धा घेण्यात आली. मी त्यामध्ये पार्टिसिपेशन केलं.
तसेच आशाताई कमलाकर भाऊ कोते यांना पण विनंती असेल की त्यांनी मंचावर यायचं.
त्यामध्ये मी जिजाऊ मातेंची वेशभूषा धारण केली होती. त्यामध्ये माझा प्रथम क्रमांक आला. त्यासाठी आयोजित केलेल्या सर्व मान्यवरांचे मी धन्यवाद मानते.
विनंती असेल लायन्स क्लब ऑफ शिर्डीला.
धन्यवाद.
श्रेया
तर खरंच दादा, नंबर काढताना खरंच खूप दुविधा झाली. सगळ्या मुलांनी एवढं छान तयार तयारी करून आले होते सगळेजण, पण अ, प्रत्येकाला आपण पहिला नंबर तर नाही देऊ शकत.
काकिया,
म्हणजे खरं तर सगळेच पहिल्या नंबरचेच मानकरी होते, पण त्यातही एकदम छोटे छोटे निरीक्षण, म्हणजे कोणाची वेशभूषा असेल, कोणाच्या बोलण्यामध्ये कसा कॉन्फिडन्स आहे, कोणाचं चालणं कसं आहे आणि अ, बाकीचा त्याचा डायलॉग कसा आहे, ते सगळं बघून मग सहा जजेस मिळून ह्या ह्या पूर्ण स्पर्धेचा निर्णय लावण्यात आला.
धन्यवाद.
पण खरं तर कोणी बक्षीस न मिळालं म्हणून नाराज होण्यासारखं खरंच त्यात काही नव्हतं, कारण की सगळेजण अगदी छोट्या मुलापासून तर जो खुला वर्ग होता त्या वर्गापर्यंत सगळेजण एकदम छान आवरून आले होते.
पालक येत आहेत. हा हम्म.
सगळ्यांनी एकदम उत्तम प- प- पणे हे अ, संभाजी महाराज असतील, शाहू मा- आपले छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा जिजामाता असतील, तर सगळ्यांनी खूप छान पद्धतीने.
हा, श्रेयाची आजी आलेली आहे बक्षीस घ्यायला. श्रेयाच्या आजीसाठी, श्रेयासाठी सर्वांनी टाळ्या
आवरून आले होते आणि छान प्रद- प्रदर्शन केलं.
आहे.
अ, श्री साईबाबा संस्थान व शिर्डी ग्रामस्थ यांनी आम्हाला हा उपक्रम करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
अतिशय सुंदर रांगोळी काढली. असणारा बाल शिवाजी, बाल शिवाजी हसरा आहे.
हा उपक्रम खूप छान झाला.
आपण पाहून घ्या, ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी पाहून घ्या रांगोळी.
या या यामध्ये शिर्डी परिसरातील सर्व शाळांनी व मुलांनी सहभाग घेतला.
प्रथम क्रमांक गगू अतुल गगू आल्हाट, प्रथम क्रमांक फुलागड, रोख एकवीसशे एक रुपये.
अ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व राजमाता शिजाऊ म्हणून त्यांनी एक समाजात चांगला संदेश दिला, याबद्दल धन्यवाद.
मी आमच्या लायन्स क्लबचे अध्यक्ष महेश वैद्य, रोहिणीताई Rakesh कोते, जयाताई गायके या सर्वांना विनंती की त्यांनी हे बक्षीस वितरण करावं.
हा programme Rotary Club of Shirdi Saibaba, Shirdi ग्रामस्थ व श्री साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केला होता.
अंक नंदिनी
नक्कीच तुम्ही खूप छान प्रश्न विचारला आणि खूप छान तुमचे विचार मांडताय या या न्यूजच्या माध्यमातून. आणि घराघरात हा विचार जाणं गरजेचं आहे की आज आपण छावा बघतो, सगळं बघतो, परंतु आपला आजही एकच विचार आहे की छत्रपती शिवाजी महाराज आज जन्माला यावं दुसऱ्याच्या घरामध्ये, ते जन्माला यावं ते दुसऱ्याच्या घरामध्ये, परंतु या वेशभूषेच्या निमित्ताने आज आपण ज्या वेळेस त्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ मासाहेब यांची वेशभूषा करतो, त्यावेळेस त्यांच्यामध्ये आपसुक ते गुण उतरवण्याचा आपण प्रयत्न करत असतो.
नंदिनी नंदिनी बेलदार यांनी पालकांना येत आहे. तर त्याचं काही चला, तृतीय क्रमांकानंतर आहे साईशा नरवडे, तयार राहा.
त्याच्यामुळे असे कार्यक्रम होणं गरजेचं आहे. आणि जर या विद्यार्थ्यांना हे पात्र जमायला लागले, याबद्दल ते विचार करायला लागले, तर ते कुठेतरी पुस्तकं वाचतील, तर त्यांच्याबद्दल कुठे माहिती घेतील आणि यातनं एक नव विकसित हिंदुत्ववादी आपल्याला विचार असलेला एक नवीन मराठा तसेच एक मराठी आपल्याला या ठिकाणी संस्कृती पुन्हा बघायला भेटेल.
यानंतर शुभांगी सुनील बाराते, त्याचप्रमाणे हा शुभांगी अमृत पाटील, अमोल पाटील, बारातीताई या सर्वांनी विनंती आहे आपण या बक्षीस वितरण करावं.
तेव्हा असे कार्यक्रम होणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि या निमित्ताने रोटरी क्लब असेल जे की संपूर्ण आंतरराष्ट्रीय पद्धतीने आणि आज शिर्डीमध्ये सुद्धा ऍक्टिव्हली खूप छान काम करते. आमचे या ठिकाणी असलेले चेअरमन, आमचे प्रेसिडेंट आणि आमची संपूर्ण टीम जी अगदी मनापासून प्रयत्न करते वेगवेगळ्या परिसरातील सगळे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यामध्ये.
विकास चल ये ना. साईशा राजेश नरवडे
अगदी आम्ही शेजारच्या पाजारच्या गावांमध्ये जाऊन तिथे वाद्य असेल, शैक्षणिक वस्तू असतील, सॉफ्टवेअर असतील, अगदी मुलींसाठी एच पी व्हीच्या वॅक्सिनेशन ज्या की खूप महागाच्या आहेत त्याही प्रोव्हाइड करतोय. रोटरी या माध्यमातून सर्व काही लोकांना चांगल्या चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय आणि आम्हाला हेच विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे.
का मृण्मयी पालकासहित आहे.
हो, नक्कीच आला. म्हणजे एक बराडे नावाचे व्यक्ती होते, त्यांचा मुलगा होता मे बी, त्याचं श्रवण नाव होतं, श्रवण बराटे, श्रवण प्रदीप बराटे.
आशाताई कमलाकर कोते आजच्या रामनवमीचे समितीचे अध्यक्ष दीपक भाऊ आरुळे,
तर तो मुलगा ज्यावेळेस पुढे आला आणि त्याच्या अंगावरती जे छत्रपती संभाजी महाराजांचे जे अगदी घाव होते ते अगदी म्हणजे अगदी बघायला गेलं ना तर अगदी रिअल होते.
पूजा स्वप्नील सोमवंशी, त्याचप्रमाणे गुप्ता अंकल, गुप्ता ताई ताई आपण सर्वांनी यावं, बक्षीस वितरण करावं.
आत्ताही सांगताना अंगावरती काटा येतोय. So that was awesome performance. म्हणजे असे परफॉर्मन्स होणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात लहान पिल्लू होतं होते आणि त्याने नंबर वन घेतलाय. खरंच अभिमान वाटतो त्या मुलापेक्षा त्याच्या आई बापाचा.
आता दोन उत्तेजन प्रमाणपत्र घेण्यासाठी यावं.
या ठिकाणी श्री साई रामनवमी उत्सव समिती असेल, शिर्डी ग्रामस्थ असेल आणि साईबाबा संस्थान असेल, यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
उत्तेजनार्थ क्रमांक दोन पाच.
आमच्या रोटरी क्लब ऑफ शिर्डी तर्फे आमचे चेअरमन गंगवाल साहेब आणि पठाण साहेब जे की सेक्रेटरी आहेत यांच्या सगळ्यांतर्फे, हितेशजी थवानी सर असतील, पठाण सर असतील, यांच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला संधी दिली असा सुंदर असा प्रोग्राम ऑर्गनाईज करायचा. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी हिंदू मुस्लिम सर्व काही एकता आहे आणि आम्ही सर्वजण यासाठी प्रयत्न करतोय.
मयंक झालाय.
तुम्ही आमच्या सोबत या आणि आमच्या सोबत भारताचा, नवीन भारताचा विकास करायला मदत करा. धन्यवाद.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.